राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळावा यासाठी गावोगावी जाऊन महिलांना योजना समजावून त्यांना लाभार्थी बनवून घेण्यासाठी मेहनत घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका यांचा सन्मान शिवसेनेच्या वतीनं करण्यात आला. शिवसेनेचे मुख्य पक्षप्रतोद व महाडचे आमदार भरत गोगावले यांनी हा सत्कार समारंभ माणगाव येथे घडवून आणला. यावेळेस महिलांनी मोठी उपस्थिती नोंदवली होती. लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी या बहिणीचा हातभार लागला, त्यांना अधिक प्रोत्साहन मिळावं यासाठीच गौरव केल्याची प्रतिक्रिया महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख निलिमा घोसाळकर यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला शीतल गोगावले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य अपर्णा घोसाळकर, संपर्क प्रमुख अरुण चाळके, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विपुल उभारे, सपना मालुसरे, माणगाव तालुका प्रमुख महेंद्र मानकर, शर्मिला सुर्वे, अरुणा वाघमारे, सुनील पवार आदी उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री माझी लाडली बहीण या माध्यमातून त्यांनी सांगितल्याप्रमाणे जी रक्षाबंधनाची भेट होती ती महिलांपर्यंत पोचलेली आहे. पण त्या महिलांपर्यंत ही भेट ज्यांनी खऱ्या अर्थाने पोचवली त्या आपल्या अंगणवाडी सेविका असो, CRP असो, त्यांच्या मदतनीस असो आणि आशा सेविका, या महिलांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी आम्हाला सूचना दिल्या की या सगळ्या महिलांना एकत्रित करून त्यांचा सत्कार घ्या, जेणेकरून त्यांनाही त्यांच्या कामाची पोचपावती मिळेल. आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज CRP, anganwadi सेविका, आशा सेविका आणि त्यांच्या मदतनीस यांचा सत्कार समारंभ इथे आमदार साहेबांच्या वतीने आयोजित केलेला आहे.